तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मन स्वागत आहे. आणि आता मी चाललो तेजसकडे जरा व्हिडिओ टाकायला. तर चला दाखवतो. तर पाऊस आला आहे, पहिले छत्री उघडतो. इथून तर पूर्ण गवत झालं यार, खालून जायला लागलं वाटतं. तर बघा इकडून चाललो मी तेजसच्या इकडे, आणि आमची खालची खाली नदी आहे. तर आता जाऊया. छत्रीला हसू नका, कारण का छत्री थोडीशी तुटलेली आहे. बाकी चांगल्या छत्र्या आता मम्मी आणि सानिया नेते माझी, तर मम्मी आणि माझी बहीण नेते छत्री. तर ॲक्च्युली आता पाऊस आला आहे जोराचा. तर आता तेजसकडे चाललो आहे मी ॲक्च्युली व्हिडिओ टाकायला. तर आपले कोकण सिरीज लवकर चालू झालेली आहे, तर सपोर्ट दाखवा जास्तीत जास्त. तर बघा इथून इथून चाललो आहे. ते सगळं पाणी इकडे जातं खाली, दाखव तुम्हाला. जरा भीती वाटते, पाय बी सरायचा. हे बघा सगळं पाणी इकडे खाली जातं. वॉटरफॉल, पर्या वॉटरफॉल. तर जाऊया तेजसकडे. तर चला पहिलं इकडून जातो आतमधून. तर असं आत्ताच्या पावसामध्ये सगळीकडे चारी साईडला रान बिन वाढलं आहे, मोठं मोठं झालं आहे रान. आणि कोकणातलं तुम्हाला माहिती आहे नजारे कसे वाटतात पावसामधून, पण भारी वाटतात. तर आमच्या इकडे वाडीत जास्त नेटवर्क नसतं, त्याच्यामुळे मी तेजसकडे जातो ब्लॉग टाकायला, आणि ते बरं पडतं कारण का वायफाय नाही त्याकडे, त्याच्यामुळे. तर मी एवढ्या लांब येऊन ब्लॉग टाकतो. तर मित्रांनो सपोर्ट दाखवा, आपण पण लवकरच वायफाय लावणार आहे, पण आता बघू. इकडं नजर बघा, सगळं हिरवंगार झालं आहे. आणि तेजसकडे पोचलो आहे, आणि तेजसकडे पोचलो आपण. हे तेजस घर आहे आणि मी इकडेच येतो वायफायवर. हे बघा तर इकडले थोडेफार सिनेमॅटिक सीन घेऊया आपण. तर इकडे खूप भारी वाटलं, वातावरण वाटतं. तर थोडे इथले पण सिनेमॅटिक सीन घेऊया, कॅप्चर करूया. तर चला खाली बघूया. तेजसने शेती केली, सगळे डाळबीड लावून झाले. आपण येणार होतो इकडे ब्लॉग करायला, पण हे सगळं कधीच करून मोकळा झाला तो. तर आता आपण जाऊया, बघूया तेजूची शेती. अजून काय काय ठिकाणी लावायचं बाकी आहे, पण काय काय ठिकाणी लावलं आहे. एक अर्धा जाळा राहिला आहे फक्त. हे बघा, हा पण जाळा राहिला आहे. तर पावसातून असं इकडं खालचं वातावरण तर खूप भारी वाटतं. आणि सध्या परत पावसाला सुरुवात झाली. तर माझे पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही आहे सध्या तरी. थोडेफार सिनेमॅटिक सीन घेऊया फटाफट इथले आणि मग जाऊया वरती, कारण पाऊस आला पटकन. तर चला. चला जाऊया पटकन, पाऊस आला जोरात, भिजायला झालाय, परत सर्दी बिर्दी व्हायची. एक तर आपल्याला जॉबला जायचं आहे, जाऊया. चला, पावसात नको भिजूया. ते काय पाऊस थांबायचं नाव घेत नाही आहे. कालपासून जोरात पाऊस आहे, एकदम जोरात पाऊस, खतरनाक पाऊस. अजून तर थांबलाच नाही बघा, चालूच आहे, तुफान पाऊस आहे. बघू नदीवर नंतर, बघू नदीवर गेला तर बघू नंतर नदीवर एक फेरी मारून येऊ. नदीवर बघूया काय पूर बी आला की नाही. आणि सध्या वारा बिरा खूप सुटलाय बेकारवाला. कोकणामध्ये हीच हालत चालू आहे, धमाकेदार पाऊस आहे. गॅलरीमध्ये पण आता पाणी भरलंय. चला तर कोण बाबूचा नंबर नाही माडे, काल घेत होतो तो, काल पटकन गेला, असा विषय आहे. तर ॲक्च्युली आत्ता चाललो आम्ही जरा आजीला डॉक्टरकडे घेऊन चाललो आहे, जरा तिची तब्येत बिघडली आहे त्याच्यामुळे. आता मी जस्ट मगाशी उठलो, फ्रेश झालो आणि अजून आपल्याला नाश्ता करायचा बाकी आहे, अजून नाश्ता केला नाही, नाश्ता करूया फटाफट. चला, पाऊस पण आहे आणि आता चाललं आहे जायचं आपल्या डॉक्टरकडे. आजीला त्या सलाईन लावायला नेलेलं आहे, तर तिकडे जायचं, आपल्याला नाश्ता करतो आणि तिकडे निघूया. तर चला, फटाफट प्लेट.
तर आहे शेव आपल्याकडे. शेव आणि चहा घेतलेली आहे. तर जाऊया आणि फटाफट नाश्ता करूया. आता आपल्याला सध्या टाईम नाही आहे, फटाफट जायचं आम्हाला दवाखान्यात. आजीला तिथे सलाईन लावायचे, तिला अशाप्रमाणे ताप बीप येतं, त्याच्यामुळे ते सलाईन लावतं. तर चला, तर नाश्ता करतो आणि मग तुम्हाला नंतर भेटतो, कारण का आज पाऊस पण खूप झाला, पाऊस पण चालूच आहे थोडा थोडा, रिमझिम रिमझिम. कोट घालायचं, गाडी घालायची आहे आणि लगेच निघायचं आपल्याला दवाखान्यामध्ये जायला. तर भेटतो तुम्हाला फटाफट नाश्ता करूनच. आत्ता झालो आम्ही डॉक्टर, अजून डॉक्टर आला नाही आहे. तर जरा आजी आतमध्ये आहे आणि आतमध्ये लावल्या आजीला सलाईन लावलेलं आहे जरा, तिला बरं नाही वाटत म्हणून. हे बघा आतमध्ये आजी आहे, मी बाहेर बसलो जरा. तर ही सलाईन कधी संपते ते बघायचे, मग घरी जाऊया आपण थोडा वेळ. तर आत्ता चालू आहे डॉक्टरच्या कडून आणि थोडं भिजायला पण झालं आहे. जातो जरा रेनकोट बिनकोट काढतो थोडासा, चहा बी पितो गरम गरम, सर्दी पण झाली एकतर. तर जातो. थोडी सर्दी आली आहे, तर भेटतो मग थोडा वेळ. चला. म्हणजे आमच्या आजीला जरा वाटतंय बरं नाही, आता बरं वाटतंय ना? Page P, page page घे आणि आराम कर थोडा. अरे रिपोर्ट करायला सांगितलं नाही ते.
हो, ताप आता कसला आहे ना.
तो ये ये, तू थंडात राहू नको, ये आतमध्ये ये.
गार लागलं ना.
हा तू चल आतमध्ये चल. आणि ते आमच्या अंगणात उपलट पण फुटले आहे. पाऊस काय आज थांबत नाही आहे. पावसाने तर लय जोर मारला आहे बाबा. आणि पावसामध्ये जर सगळेच आजारी पडतात आहेत, तर तुम्ही काळजी घ्या तुमची. आणि सगळं सध्या तर डेंग्यूची साथ पसरलं आहे इकडे तिकडे, त्याच्यामुळे तर काळजीच घ्या. तर सगळे पावसामध्ये आजारी पडते, सगळेच आजारी पडतात पावसामध्ये. तर दवाखाना व्यवस्थित जा, काळजी घ्या सगळ्यांनी.